सुनील नगर येथील दुकानदार अशोक पोगुल यांच्या घराच्या गच्चीवर फलक लावताना रविवारी दोन जणांचा मृत्यू झाला. या प्रकरणी आता अशोक पोगुल यांच्या घराच्या बांधकामाची महापालिकेच्या नगररचना कार्यालयाकडून तपासणी होणार आहे. दरम्यान पोगुल यांनी मृत चंद्रशेखर दांतुल वय बेचाळीस राहणार विठ्ठल नगर आणि गंगाधर ताटी वय चाळीस राहणार सुनील नगर यांच्या नातेवाईकांना प्रत्येकी चार लाख रुपयांची मदत दिल्याचे मृतांच्या नातेवाईकांनी सांगितले. या प्रकरणी अद्याप गुन्हा दाखल झालेला नाही. चंद्रशेखर यांच्या पार्थिवावर रविवारी मध्यरात्री अंत्यसंस्कार करण्यात आले, तर गंगाधर यांच्यावर सोमवारी अंत्यसंस्कार झाले. अक्कलकोट रोड, सुनील नगर, नीलम नगर हा परिसर गुंठेवारी क्षेत्र आहे. या ठिकाणी बांधकाम करताना सामासिक अंतर सोडले जात नाही. अशोक पोगुल यांच्या घराच्या बाजूने महावितरण कंपनीच्या सर्व्हिस वायर गेले आहेत. पूर्व भागातील अनेक घरांवर महावितरण कंपनीच्या उच्च दाबाच्या वाहिन्या गेल्या आहेत. अशा ठिकाणी बांधकाम परवाने मिळत नाहीत. रस्त्याच्या बाजूने वायरी गेल्या असतील तर सामासिक अंतर सोडूनच बांधकामे करण्यास परवानगी दिली जाते. या सर्व बांधकामांकडे महापालिकेच्या नगररचना कार्यालयाचे दुर्लक्ष आहे. आता दोन जणांचा मृत्यू झाल्यानंतर हा प्रश्न ऐरणीवर आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.